मी त्या बसमध्ये बसलो, त्या बसमधले सगळे पॅसेंजर मुंबईलाच जाणारे बसलेले असतात. त्या ड्रायव्हरचं नाव, कंडक्टरचं नाव आपल्याला माहीत नसतं, पण त्या गाडीच्या बोर्डवरनं आपण त्या गाडीचे सगळे नियम आपल्याला लागू झाले असं समजतो. वेळ ठरला, तिकीट ठरलं, स्पीड ब्रेकर ठरले, मॉल ठरले, तिथे जेवायचं थांबायचं हे ठरलं, मग तुमची गाडी मुंबईला जाऊन अमुक वाजता पोहोचणार आहे. दुसऱ्या दिवशी तीच गाडी बोर्ड बदलून जर आली, समजा पुणे पणजी बस लागली, ड्रायव्हर कंडक्टर बदलले, पॅसेंजर बदलले, पण त्या गाडीचे नियम सगळेच्या सगळे लागू झाले. मग त्याचं तिकीट बदललं, त्याचा ऊन येण्याचा मार्ग बदलला, स्पीड ब्रेकर बदलले, टोल बदलले, RTOचे नियम बदलले, हे सगळं तसंच लागू जातं. तिसऱ्या दिवशी ती समजा गाडी पुणे अहमदनगर निघाली तर त्या गाडीचे नियम बदलणार. चौथ्या दिवशी समजा त्या गाडीला बोर्डच नसेल आणि ती गाडी तिथे उभी असेल तर ती गाडी कुठे जाईल? कुठेच जाणार नाही हे उत्तर आहे मनामध्ये, पण नाही, ती गाडी कुठेही जाऊ शकेल, कारण गाडीला बोर्डच नाहीये. मला जे बोर्ड लावलेत, ब्लड प्रेशर, डायबेटीस, थायरॉइड, आणखीन काय फायब्रॉइड, आतमध्ये आणखीन गाठ, पित्ताशयात खडा, हे सगळे बोर्ड काढून टाका. मला काहीही झालेलं नाही आणि मला काही होणार नाही, हे दोन मंत्र जर लक्षात ठेवले.